तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bhim army Bharat एकता मिशनच्या शिष्टमंडळाने सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची मंत्रालयात भेट घेऊन जळगाव जिल्ह्यातील आपला दवाखाना आणि वर्धनी केंद्र शहरी आरोग्य केंद्रामध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी डॉक्टर सचिन भायेकर यांच्यावर SIT विशेष तपास पथक मार्फत चौकशी करून तात्काळ निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी प्रशासनाने निर्णय घेतल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा भीम आर्मी भारत संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, वर्धनी केंद्र व शहरी आरोग्य केंद्र या योजना 15व्या वित्त आयोगाच्या अंतर्गत राबवण्यात येत आहेत. यासाठी आलेल्या कोट्यावधी निधीचा अपहार झाल्या असल्याचे गंभीर आरोप संघटनेकडून करण्यात आले आहेत. या मागणीचे निवेदन देते प्रसंगी भीम आर्मी भारत एकता मिशनचे जळगाव जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे, जुनेद शेख, श्रीकांत वानखेडे, भीम आर्मी भुसावळ तालुका अध्यक्ष जावेद शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, जळगाव खानदेश.